शासनाच्या मान्यतेशिवाय लातुरात सुरू असलेल्या एका स्कूलवर शिक्षण विभागाने कारवाई केली आहे. नारायणा ई टेक्नो स्कूल असे ह्या स्कूलचे नाव असून शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज सायंकाळच्या सुमारास ह्या स्कूलला सील ठोकले. शासन मान्यता नसलेल्या शाळांचा शोध घेण्यासाठी लातूर जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागाच्या वतीने काल आणि आज असे दोन दिवस जिल्ह्यात शोध मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत ही कारवाई करण्यात आली. दरम्यान या कारवाईमुळे त्या स्कूलमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा प्रश्न निर्माण झाला.
बोला सर.
मी हाशमी सर, उपशिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद लातूर. माननीय शिक्षणाधिकारी दत्तात्रय मठपती साहेब यांच्या आदेशावरून आज आम्ही आमची टीम, शेख सर गट शिक्षणाधिकारी, आमचे मित्र क्षीरसागर साहेब, गिरी सर आणि ते टीम सगळे ई टेक्नो स्कूल इथं आलेलो आहो. कारण या शाळेला शासनाची मान्यता अद्याप मिळाली नाही, त्यामुळे हे शाळा अनधिकृत आहे.
कोणती शाळा आहे sir?
E techno Narayan E techno school. ह्याच्या अगोदर यांना वारंवार पत्र देऊन यांनी काही कारवाई केली नाही, त्यासाठी आज शासन शिक्षण विभागाने याला सील ठोकण्यात आलेला आहे.
अशा एकूण किती शाळा आहेत लातूर शहरामध्ये किंवा जिल्हाभरामध्ये आणि ते त्यावर काही हे केलेलं आहे?
आता ते ते आता एकवीसपासून आमची शोध मोहीम चालू आहे.
किती समोर आले?
नाही, आता येईल. आता एकवीसपासून पंचवीसपर्यंत आमची शोध मोहीम चालू आहे, ते आम्ही तुम्हाला कळवू आता.
सर, गेल्या वर्षी सुद्धा ही
या शाळेमध्ये जे ॲडमिशन झालेले आहे त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही म्हणून काय खबरदारी घेतलेली आहे आपण?
आता ते
या शाळेवर अगोदर दंड
समायोजन होणार आहे का त्या विद्यार्थ्यांचं दुसरीकडे?
आता जर याला परमिशन मिळालं नाही तर समायोजन करतील हे लोक, करावं लागेल.
ठीक.
या या शाळेला या
एक
बरोबर.
अगोदर काही
मिनिट सर,
तसं पत्र दिलं शाळेने की या शाळेतील विद्यार्थ्यांचं इतर शाळेत स्थलांतर करावं.
सर या या शाळेला अगोदर काही नोटीस वगैरे दिलेली होती का?
गेल्या वर्षी देखील ही शाळा सुरू होत आहे अशी माहिती आहे.
गेल्या वर्षीपासून आम्ही कारवाई करलो आहोत.
हां,
गेल्या वर्षीपासून यांचं आम्ही पत्र दिलं यांना, पण यांनी काही बंद केले नाही. आज बंद करण्याचं कोणते
पण कुठल्या परवानग्या नाहीत ते सांगा ना. कुठल्या परवानग्या नाहीत शाळा चालवण्याच्या? कुठल्या परवानग्या नाहीत?
शासन मान्यता
बरं हे
शासन मान्यता नसल्यामुळे हे अनधिकृत शाळा आहे, ते चालवता येत नाही.
सर यांना
बरं हे आंध्र प्रदेशच्या एका मंत्र्याची शाळा असल्यामुळे काही दबाव आहे का शिक्षण विभागावर?
कोणत्या मंत्र्याचं?
नारायणा पोंगुलवार, तसं काही नाही का?
नाही नाही, तसं काही नाही. नाही नाही,
या शाळेला काही अगोदर नोटीस दिलेली होती का? काही एक मिनिट, पूर्ण पूर्ण वाक्यात बोला.
दिलेली होती.
काही दंड वगैरे ठोठावलेला होता का? त्यापैकी त्यांनी काही भरलेला आहे का?
हां हां,
वेळोवेळी त्यांना सूचना दिल्या होत्या का? तरी देखील शाळेनं अरेरावी करत ही चालू ठेवली आहे का दंडमशाहीने ही शाळा? ही पूर्ण वाक्यात सांगा.
या शाळेला याच्या अगोदर अनेक पत्र दिलेले आहेत आणि दंडही लावलेला आहे. एकूण सत्तावीस लाख रुपये दंड ते मार्चपर्यंत आहे ना, मार्चपर्यंत, हां, एकतीस मार्चपर्यंत सत्तावीस लाख रुपये दंड ठोठवण्यात आलेला आहे. त्यापैकी यांनी एक लाख रुपये भरलेले आहेत. नंतर काय केले, भरतो म्हणून असं पत्र दिलं वरी शासनाला.
त्यामुळे आज काय कारवाई केली?
सील शाळा बंद केली तुमच्यासमोर.
ओके.